सदानंदाचा येळकोट येळकोट.
ए बानू तुझे जुरीला चाल ग, अग बानू तुझे जुरीला चाल ग, गडावर दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग. ये बानू तुझे जुरीला चाल ग, अग बानू तुझे जुरीला चाल ग, गडावर दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग.
V MARATHINEWSच्या या अ, मार्तंडे जेजुरी या देवस्थानाच्या आपण जुनागड आपल्या भक्तांना आज दाखवणार आहोत. तरी या गडाच्या वाटेमध्ये आपल्याला बाबा मिळाले आहेत, अ, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. बाबा, तुमचं नाव काय?
संपत बारकबा इंगळे, जुमदार कुळाचा वाघ्या. हे मला लाग चंदन गडावर वाजन नाव.
मला एक सांगा, आमच्यासारखे तरुण आहेत त्यांना तुम्ही काय सांगता?
ते आम- बाबा पक्षी म्हातारी म्हणलं तरी चालते.
हा
हा बा, ते त्यांना बी एकदम लागत बा.
हा बरोबर.
आम्हाला अजूनही दम लागत आहे.
हा, पण मी या वयामध्ये बुवा, या वयातून दोन्ही गाड्यांवरून बुवा मी उतरलेलो आहे बुवा.
हा? मा माझा
जेजूर गडावरी ग सई बाई ग बाई कोणी
बोला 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 बोला.
बोला, काही अडचण नाही, म्हाताऱ्या
काय नाही, दमानं
हा, काहीच अडचण नाही,
माणसाला काही नाही.
बोला.
देवा देवाचं का नाही ते. बोला बोला.
जेजूर गडावरी ग सई बाई ग बाई, त्याला गेलं उडाउडी उडाउडी ग उडी उडाउडी, त्याला गेलं उडाउडी उडा.
जुनागड या मार्गाने आपण जात आहोत आणि याच मार्गावरती आपल्याला या ठिकाणी बाबा आपल्याला दिसलेले आहेत आणि आणि त्यांचं वय ऐंशी वर्षे आहे आणि ते गड चढून आलेत आणि आम्ही गड जात आहोत. आता आम्ही थोडं थकलेलो आहेत, पण बाबा आलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू.
जुन्या गाडावरून नवीन गाडावर उतरले बाबा. आता या नवीन गाडावर चालले ना आता.
हा हा बोला बाबा.
हॅलो,
बोला ना.
हे इतकं वय झालं तरी आम्ही अजूनही अं, दोन्ही गाड्यावर जाऊ ना.
दोन्ही गाडांवर बुवा उत- हा.
आता बाबा मला एक सांगा, आमच्यासारखे तरुण आहेत त्यांना तुम्ही काय सांगता?
ते आम बाबा पक्षी म्हातारी म्हणलं तरी चालते.
हा
बाबा ते त्यांना बी एकदम लागत वा, आम्हाला
हा बरोबर. हा, पण मी या
अजून
अजूनही दम लागत नाही.
वयामध्ये बुवा
बाबांना दम नाही लागला.
हा
या वयातून दोन्ही गाड्यांवरून बुवा मी
मा
उत
उतरलेलो आहे बुवा, निघालोय.
माझा एक असा प्रश्न आहे की ह्या जुनागडाचा इतिहास काय आहे, म्हणजे जुनागड कधीचा असेल, काय वाटतंय तुम्हाला?
ते लय ते आम्हाला आठवत नाही ना,
भरपूर पूर्वकालीन आहे ना,
हा,
असं म्हणलं काय आम्हाला सुद्धा आठवत नाही.
भरपूर आता जुन्या काळातलं
पिढ्या गेल्यात
हा,
भरपूर पिढ्या गेल्या बुवा असं.
आणि ह्या जुनागडाला यायचं महत्व आता नवीन आल्यानंतर लोक तिथूनच जातात, पण इथं काय महत्व आहे
याचं म्हणजे आप हा इकडं पहिल्यापासून महत्व आहे.
जुनं? हा
हा, आमचं दैवतच आहे,
या जुन्या काळ हा हे जुनं
हा
पहिल्यापासून दैवत आहे आमचं हे.
महत्व म्हणजे मेन
पुऱ्या महाराष्ट्रातच दैवत आहे,
हा हा पुऱ्या
हो पुऱ्या
पुऱ्या महाराष्ट्रातून
महाराष्ट्राचं दैवत
महाराष्ट्राचं हे दैवत आहे बुवा असं.
सगळे येते तिथं.
आहे.
हा
जेवढा मराठी समाज आहे ना तेवढ्याच
हा सर्व हो सगळे
सर सर सर्व
हे दैवत आहे.
सगळे सगळे
समाज सर्व समाज सर्व सर्व
सर्व समाजाचं आपल्या
स- सर्व समाजाचं आहे, मराठीच काय कोणतेही असो
सगळ्याचाच आहे. हो
आता वयामानानं त्यांना एवढं बोलता नाही येत,
असो
हा
पण मग आता हे सर्वच आपलं जे कुलदैवत आहे बुवा म्हणा, कुलदैवत आपली
हो
पहिल्यापासून येते.
तुळजापूरची देवी किंवा हे आपलं
हा
तुम्ही बोला.
म्हणजे मेन दैवत मानल्यानंतर आपलं हेच आहे ना खंडोबा सर्वांचंच.
हा हा
आणि बाबा त्या मानाने एवढ्या ऐंशी वयाच्या मानाने
वयात
हा
दोन्ही गडामधून
दोन्ही गडातून
बाबा या ठिकाणी ऐंशी वय असून या गडाला ते आलेले आहेत.
हा उतरून आणि ऐंशी वय असून आपल्याला काही यांनी त्यांचं आज म्हणजे आपल्यापेक्षा त्यांचं म्हणजे
देवाला देवाचं बोलावणं होतं तर आम्ही सकाळीच
हा.
उतरलेले.
दहाला चढलो. तर आता आता
देवाचं दर्शन घेण्याने बळ मिळतंय.
हा
हो, बळ मिळतंय
अजून
देवाचं दर्शन घेतलं आणि आता
बाबांना.
पुढल्या वर्षी
पुढल्या वर्षी नाही सांगते, आता दिवस चालला तोच सांगायचं म्हणजे.
<laughs> पुढचं जाऊ दे, आता नाही येऊ शकत बाबा.
आणि आता नव्या गडाला चाललो आम्ही.
हा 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 अजून किती राहिले इथून?
आता हल्ली आम्ही निम्या याच्यापाशी सासू मूर्त्या पाहिल्या का तुम्ही?
मग पाहिलं
ते आता नवीन मूर्त्या बसवल्या, पण जुन्या मूर्त्या आपण त्या जुन्या मूर्त्याचं दर्शन घेतलं.
हा
असं म्हणजे एवढा पोहोच सांगा काही काळात होईल, एक आताच्याच काळात होतच आहे असं कोणी का सांगते.
काही पिढ्या गेल्या असतील,
लय पिढ्या गेल्या अशी.
काय सांगता तुम्ही?
नाही नाही दर्शनासाठी आलो, व्यवस्थित दर्शन झालं खंडेराव महाराजाचं.
हा हा मन मन शांत झालं,
हो, एकदम शांत
अहो
एकदम
झालं, मन
शांत म्हणजे काय आज आज
शांत झालं ना.
प्रसन्न झालं एकदम.
प्रसन्न झालं.
हो,
थोडा माणसाला त्रास होतो पण मन माणसाचं
हा एकदम
नाही त्रास काय नाही, शेवट
हा
हा त्याची
परमेश्वराचेच हे
हा बा, शेवटी
देव हा
खंडेरावाचेच.
परमेश्वराची कृपा आहे, त्रास काहीच विषय नाही.
कारण असं म्हणता येईल की ते तेच
हा
हा,
बोलवतंय आपल्याला, आपल्याला काय.
हा हा तोच तोच तेच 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 परमेश्वरच बोलतो आपल्याशी असंच म्हणायचं.
बोलवणं झालं असं ते ते
आता तुमचं ऐंशी वर्ष वय तरी तुम्ही आलात, म्हणजे आता देवानच म्हणायचं आपल्याला
हा हा
आता हे बाबांच्या ह्याच्यात तुम्ही बोलले, आता आमच्या ह्याच्यात आम्ही दर्शन घेतलं, आमचं एकदम ओके दर्शन झालं,
एक. हा हा
हा बोल.
बाकी काही नाही आम्हाला,
मग
हो
बाकी नाही काही आमच्या अडचण.
आता ऐंशी वयचे झाले तरी चारी धाम झाले.
हो
हा,
हो, चारी धाम काला म्हणजे माहिती आहे का?
हो हो
अडीच महिने, सव्वा महिना ही साईड,
पाय पाय
हो हो
सव्वा महिना गंगासागर आणि हिमालय पर्वत, चारी असं समजा का त्याच त्या टायमाला काही लय झालं तर दहा वर्ष झाली असती गोष्टीला बघ जास्त नाही.
हो हो
आणि हा हा
म्हणजे सत्तर वयात तुम्ही चारी धाम पण केले बा.
काय या आवाज येतोय त्याच्यात, फक्त तिथं बघा.
ते देवा, आता तिकडे बघायचं.
हा, नाही नाही कॅमेरा आहे ना, ह्याच्यात आवाज येतोय.
त्याच्यात बोलायचं.
हा, ह्याच्यात बोला. हा,
जेजूर गडावरी ग सई बाई ग बाई कोणी
बोला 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 हा,
बोला, काही अडचण नाही,
काय नाही,
काहीच अडचण नाही.
म्हाताऱ्या माणसाला काही नाही.
दमाने बोला.
देवा देवाचं गाणं आहे ते. बोला बोला.
जेजूर गडावरी ग सई बाई ग बाई, त्याला गेलं उडाउडी उडाउडी ग उडी उडाउडी, त्याला गेलं उडाउडी उडाउडी ग उडी उडाउडी. ज्ञानेश्वर या बाळाच्या ग सई बाई ग बाई, दिवट्या आल्या चढावडी चढावडी गवडी चढावडी, दिवट्या आल्या चढावडी चढावडी गवडी चढावडी. जेजूर गडावरी ग सई बाई ग बाई, कुणी येलकोट बोला ना बोला ना बोला ना बोला ना, कुणी येलकोट बोला ना बोला ना बोला ना बोला ना. स्वराज बाळाला ग सई बाई ग बाई, ड्युटी बुदली तोला ना तोला ना तोला ना तोला ना, ड्युटी बुद साठ
साठ वयात
साठ पासष्ट.
हा,
पंचावन्न पंचावन्न.
बर. की आता किती वर्ष झाला असं, म्हणजे आपलं तुम्हाला जसं कळतंय तसं तुम्ही आता म्हणायचं.
मी तिसरले ना आली बघ,
कुठले पाहुणे?
हा,
खाऊ पाहुणे
तीन वखत आली.
बर बर.
कुठले तुम्ही?
सिन्नर.
सिन्न कोण नंबर सो नंबर.
शिन्नर. मग आपल्या पट्ट्यातली वयामानाने आता चला.
जवळ आहे. ये, लय आहे. चालू का?
जा बाबा दमान.
कोणता चॅनेल आपला?
V Marathi news. V Marathi न्यूजच्या या अ, मार्तंडे जेजुरी या देवस्थानाच्या आपण जुनागड आपल्या भक्तांना आज दाखवणार आहोत. तरी या गडाच्या वाटेमध्ये आपल्याला बाबा मिळाले आहेत, अ, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. बाबा, तुमचं नाव काय?
संपत बारकबा इंगळे, जुमदार कुळाचा वाघ्या. शिवमार्तंड भैरवा खंडराव महाराज की जय, अंबा भवानी की जय. हर देवता मला हर मला लाग छंद नखना वाजन ना बंद देवता मल्हाजी. हे मला लाग चंद गडावर वाजन ना बंधन हरीचा मला अरे मला लाग छंद नखराला वाजन ना बंधन देवता मल्हाजी. अगं बाई बानू, अगं बाई बानू, बानू गदान घराने न भलवला जय जरता वाणी ऐ बानू हे बानू कदान घरने न बुलबला राजन मल्हारी देवता मल्हाजी. हे मला लागू चंदन खना वाजन ना बंद हरिता मल्हाजी. ओ मला लागू चंदन गडावर वाजन ना बंद हरिता मल्हाजी. कढत लगलगते अग्नी झाडन पाजळते न गडाच्या वरती. अरे कढत लग लगते न भगत गडबडा लोळते देवता मल्हाजी. अरे मला लागू चंदन खोबरा भंडार उदळते वाघोबा लंगर तोडते न गडाच्या वरती. खोबरा भंडार उदळते न वाघे लंगर तोडते न हरी राम भैरा.